प्रश्न आहे, प्रधानमंत्रीला महिन्याला किती असतो? ए दोन लाख, बी चार लाख, सी एक कोटी, डी पन्नास हजार. बरोबर उत्तर आहे ए दोन लाख. पुढचा प्रश्न आहे, पोटासाठी सर्वात चांगली दाल कोणती? ए उडद, बी मूंग, सी चना, डी मसूर. बरोबर उत्तर आहे बी मूंग. पुढचा प्रश्न आहे, जगाचा सर्वात मोठा प्राणी कोणता? ए सिंह, बी जिराफ, सी घोडा, डी डॉल्फिन. बरोबर उत्तर आहे बी जिराफ. पुढचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? ए कद्दू, बी आलू, सी टमाटर, डी पालक. बरोबर उत्तर आहे ए कद्दू.